विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये 16 डिसेंबर ते 21 डिसेंबर 2024 रोजी पार पडले. यावेळी राज्यातील अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर अधिवेशनात चर्चा झाली. नवीन सदस्यांसह इतर सदस्यांनी कामकाजात सहभाग घेतला. विधानसभा आणि विधानपरिषद सभागृहात एकूण 17 विधेयके मंजूर करण्यात आली. त्याचप्रमाणे हिवाळी अधिवेशनाचे कामकाज संपल्यानंतर खातेवाटपाची यादी जाहीर करण्यात आली. shivsena नेत्या तथा विधान परिषद उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी यंदाच्या हिवाळी अधिवेशनात अनेक महत्त्वाचे निर्देश दिले. त्याचवेळी अधिवेशनापूर्वी उपस्थित राहून संपूर्ण तयारीचा आढावा घेत व्यवस्थेबाबत अधिकाऱ्यांनाही निर्देश दिले. तसेच दोनही सभागृह आणि परिसराची पाहणी केली. त्यानंतर डॉ. नीलम गोऱ्हे यांच्या मार्गदर्शनात दरवर्षीप्रमाणे सर्वपक्षीय महिला मंत्री, आमदार आणि लोकप्रतिनिधींचा स्वागत सोहळा पार पडला. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 17 डिसेंबर 2024 रोजी विधान परिषद सदस्य उमाताई खापरे यांनी सभागृहात बालकांच्या कुपोषणाचा विशेष उल्लेख केला. या महत्त्वाच्या मुद्द्याची तत्काळ दखल घेत दुर्गम भागातील कुपोषित मुलांना दर्जेदार आहार मिळावा यासाठी सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावे असे निर्देश उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी दिले. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था अधिनियम 1980 यात आणखी सुधारणा करण्यासाठी विधेयक क्रमांक 24 दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी विधान परिषदेने संमत केले. महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन आणि शासकीय कर्तव्ये पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंध अधिनियम 2005 यात आणखी सुधारणा करण्यासाठी विधेयक क्रमांक 26 दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी विधान परिषदेने संमत केले. या पार्श्वभूमीवर विधान परिषद उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी पुण्यातील त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषदेचे आयोजन केले. यावेळी त्यांनी माध्यमांना सविस्तर माहिती दिली आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तरेही दिली.
आणि हे अधिवेशन एका अर्थाने कलाटणी देणारं, नवीन पर्व सुरू करणारं, त्याचबरोबर एक ज्याला आपण माइलस्टोन किंवा मोठा ऐतिहासिक म्हणता येईल अशा स्वरूपाचं महत्त्वाचं होतं. अनेक कारणांनी होतं की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर निकाल लागल्यावरती नवीन सरकार आल्यावरती हे अधिवेशन झालं. मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री यांचे शपथविधी झालेले होते आणि जवळजवळ 33 वर्षानंतर पहिल्यांदाच नागपूरच्या अधिवेशनामध्ये इतर मंत्र्यांना शपथ देण्याचा कार्यक्रम पार पडला. या अधिवेशनामध्ये अधिवेशन संपता संपता खातेवाटपसुद्धा झालं आणि त्याचबरोबर जी विधेयकं सभागृहामध्ये मंजूर झाली त्या विधेयकांच्यापैकी कारागृहांच्या संदर्भातलं विधेयक, त्याच्यानंतर सिद्धिविनायक मंदिराची मुदत 3 वर्षापासून प्रत्येक सदस्याची 5 वर्ष करण्याचा निर्णय, तसंच संख्या सदस्यांची 9 वरून 15 वरती करण्याचा निर्णय घेणारं 24 क्रमांकाचं विधेयक या अधिवेशनामध्ये मंजूर झालं. तसंच धारण जमिनींचे तुकडे जे केले जातात त्याला प्रतिबंध करणं आणि 1947च्या 62च्या तरतुदीनुसार उल्लंघन जेव्हा झालं आणि जमीन हस्तांतरण विशेषतः आपल्या pune जिल्ह्यात आणि सगळीकडेच पश्चिम महाराष्ट्रात मोठा प्रश्न आहे की जमीन हस्तांतरण करत असताना काही वेळेला नियमांचं उल्लंघन झालेलं असतं. हे नियमांचं उल्लंघन झाल्यावरती पूर्वी 25 जमिनीचा जो मूल्य दर आहे त्याच्यापेक्षा 25% कर भरून ते नियमित करण्याची तरतूद होती. उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखालच्या महसूल सुधारणा कमिटीने ही शिफारस केली होती की 25%च्या ऐवजी 10% मूल्य भरून त्या जमिनी नियमित करण्यात यावा. तर ते निर्णय देखील सरकारने स्वीकारला आणि 27 क्रमांकाचं विधेयक महसूल विभागाचं ते देखील दोन्ही सभागृहांच्यामध्ये मंजूर करण्यामध्ये आलं. या खेरीज आपला एक सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय असतो तो म्हणजे दुर्ग किल्ल्यांच्या संदर्भामध्ये. तर सगळे जे दुर्ग किल्ले आहेत तसंच पुरातत्व विभागाच्या अखत्यारीमधली अनेक पुराण स्थळं आहेत, शहरात सुद्धा अशी स्थळं आहेत, तर त्यावरती त्याचं पावित्र्याचं कोणी हल्ला करेल किंवा त्या पावित्र्याचं वरचं बंधन सोडून देईल अशा प्रकारची कृत्य लोक करताना दिसतात आणि त्याच्यामध्ये अश्लील कृत्य करणं, जुगार खेळणं, मद्यप्राशन करणं अशा घटना देखील नेहमी आपल्याला दुर्दैवाने निदर्शनाला येतात. तर 1960 साली जे कायदे होते त्याच्यानुसार अतिशय क्षुल्लक स्वरूपाची शिक्षा या कायद्यान्वये केली जात होती. तर आता ती शिक्षा वाढवली गेली आणि त्यानुसार एक 3 ते 5 वर्षापर्यंत शिक्षा आणि यासाठी सगळी जबाबदारी ही सरकारकडे या पुरातत्व विभागाच्या वास्तूंची ही सुद्धा त्यांनी घेतलेली आहे. याखेरीज कैद्यांबाबतची नियमावलीसुद्धा तयार करण्यामध्ये आली आणि मग आपण पाहतो की काही वेळेला मोबाईल फोन सापडला, त्यानंतर कैद्याचे काही वेळेला संशयास्पद मृत्यू होतात किंवा कैद्यांना नियमाच्या धाब्यावर बसवून परत परत दवाखान्यात आणलं जातं. अशा गोष्टींच्या संदर्भात सुद्धा त्याला एक चाप बसावा या दृष्टीने कैद्यांच्या बाबतची सुद्धा नियमावली या प्रत्यक्षामध्ये दोन्ही सभागृहांच्या मध्ये मंजूर करण्यामध्ये आली.
ताई, दोन प्रश्न आहेत. मगाशी आपण बोललात की <clears throat> गड किल्ल्यांच्या संवर्धनासाठी तिथे चर्चा झाली आणि विधेयक वगैरे मांडले. त्यात जुगार वगैरे, दारू पिणे आणि व्यसन करणे हा एक मुद्दा होता. अजून एक मुद्दा आहे म्हणजे आजकाल जरा एक नवीन फॅशन आली आहे, गड किल्ल्यांवर जाऊन प्री वेडिंग शूट केलं जातं. तर त्याला मी अश्लील तर म्हणणार नाही किंवा <clears throat> चुकीचं म्हणणार नाही, पण काही काही पोजेस असे घ्यायला लावतात की गड किल्ल्यांचं पावित्र्य तिथे जरा आपल्याला काहीतरी खंत वाटते की बाबा असं नको व्हायला. यात पण एक याच्यावर पण विचार व्हायला हवा. आणि दुसरा प्रश्न म्हणजे लाडकी बहीण योजना तर एकदम व्यवस्थितपणे पार पडते आहे, चांगलं आहे, पण त्याच्या अगोदर <clears throat> उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी घोषणा केली होती बऱ्याच अगोदर की कुठल्याही ताईला म्हणजे मुलींना शिक्षणासाठी एक रुपयाही फी द्यायला लागणार नाही अशी त्याच्या आधी भरपूर घोषणा केली, पण ते अजून काही लागू झालं नाही. मग त्याच्याबद्दल काय, कधी होणार ते?
एक लक्षात घेऊया आपण की खाजगी विद्यापीठं जी आहेत, जी अनुदानित आहेत कॉलेजेस, त्या ठिकाणी डिसेंबरपर्यंत त्यांचे पैसे सगळ्यांचे जे काही भरायला लागले असतील त्याच्यामध्ये प्रयोगशाळेची फी किंवा वाचनालयाची फी अशा काही गोष्टी भरायला लागतात, परंतु ते नगण्य आहेत. बाकी तर सर्व मुलींना मोफतच शिक्षण देण्याची व्यवस्था झालेली आहे. इवन वैद्यकीय आणखीन इंजिनिअरिंगचं प्रशिक्षणसुद्धा मोफत व्यवस्था झालेली आहे. त्याच्या खेरीज जे काही पैसे भरायला लागतात तर त्याच्या संदर्भामध्ये त्याच्यामुळे ज्या मुलींना अडचण येते असं दिसेल तर त्याच्यासाठी अजून काही योजनासुद्धा करता येईल. परंतु मी आपल्याला सांगू इच्छिते की संपूर्ण भारतामध्ये गेल्या काही वर्षात हे जे प्रयत्न झालेत त्याच्यामध्ये जेंडर पॅरिटी इंडेक्स म्हणून असतो. तर जेंडर पॅरिटी इंडेक्स म्हणजे उच्च शिक्षणामध्ये मुलींचं प्रमाण किती आणि मुलांचं प्रमाण किती. तर त्याच्यात भारतामध्ये असं चित्र दिसते की 1000 मुलगे शिकले असतील तर मुली या 100.03 म्हणजे जास्त शिक्षणात पुढे आहेत. आणि अनुसूचित जमातीच्या मुलं मुली आहेत तेही भारतामध्ये जवळजवळ 1000च्या पाठीमागे 1000 आहे. महाराष्ट्रामध्ये 0.06ने कमी होतं गेल्या वर्षीच्या प्रमाणे मुलींचं, पण ते आपण जर का पाहिलं तर बऱ्यापैकी उच्च शिक्षणात मुली वेगाने प्रगती करतायत असं चित्र आहे. त्यामुळे या सगळ्या योजनांचा फायदा होऊ शकेल असं मला वाटतं.
आणि तो ह्याचा गड किल्ल्यांचा
ते कशा त्या ती काय फार मी पोजेस पाहिल्या नाही आहेत कोणाच्या काय आहेत त्या, परंतु त्याच्यासाठी काही एक स्वतःची स्वतः जबाबदारी ज्यांनी त्यांनी विचार केली पाहिजे असं मला वाटतं.
बर बर. Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.